जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा दादा पाडवी, विधानसभेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी जिल्ह्यातील घरकुलांची सद्यस्थिती जाणून घेतली. यावेळी अक्कलकुवा तालुक्यात येत्या तीन ह- तीन दिवसात दोन हजार घरकुलांचे उद्दिष्ट पूर्ण करून लाभार्थ्यांना हप्ते टाकण्याविषयी सूचना देण्यात आल्या. यावेळी शबरी रमाई व पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कर्मचारी कामात हलगर्जीपणा करत असल्याने लाभार्थ्यांना त्रास होत असून लवकरात लवकर सर्व घरकुलांचे हप्ते टाकण्याविषयी सूचना देण्यात आल्या. तसेच दर महिन्याला आमदारांच्या अध्यक्षतेखाली घरकुल योजनेचा आढावा घेतला जाणार असल्याचे सुद्धा सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी श्री चंद्रकांत पवार, उत्तम राऊत तसेच ग्रामीण गृहनिर्माण विभागाचे प्रमुख अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.